आमच्या मोठ्या मामाने आम्हाला हे घातलंय डेड लिफ्टचा बेल्ट, म्हणे चला तुम्हाला व्यायाम करा शिकवतो. या काय बारकं पण निघलं, याला घंटा काही करता येणार नाहीये, फुल हौसा हौसा निघलाय आमचा यो मामा पण, याला पण काही जमणार नाही, यो पण ब ब निघलाय. बाबू बाबू कोण जिंकणार या लढाईमध्ये, कोण जिंकणार मत करून सांगा, कमेंट करून सांगा.
मी जिंकला.
मोठी लढाई होणार आहे. या आमचा बारका भाऊ आणि आमचे दादा.
शेताला ते राक्षस आहे.
कुठे गेला रे?
बैल बांधायला.
तुला याला बांधला नाही का? बैल फक्त सोबत घेऊन गेलते होय. दादा हसते, दादा म्हणतो नेमकं काय होतंय? तुला नाही बांधला कमून?
काहीच कामच नाही म्हणून. कोण?
चला आता व्यायामाला जाऊ आपण, बघू काय काय व्यायाम घेतो आमचा मामा आमच्याकडून करून आज.
गाइस लाइक और सब्सक्राइब करना, और जिसने नहीं किया ना उसके बच्चे होंगे सो भी काले काले.
ये बुरा था समझ लो, छोटा बच्चा है, छोड़ दो इसे. या काही डेड लिफ्टची प्रॅक्टिस चालली, ते गाडी उचली तो.
फट जाएंगे तेरी, फट जाएगी, फट जाएगी.
थांबा थांबा, साईडला.
हाँ देखो गाइस,
बाबू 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 बाबू,
सामने भी उसके बाद
पडशीन पडशीन, गाडी गाडी नाही उचलायस, तूच उचलशील. हा तूच राहिला होता, तूच राहिला होता. वा वा, अति सुंदर. कसं वाटतंय?
लई छान वाटते.
चला मित्रांनो जाऊ आता आपण. ही व्यायाम आले बघा. कर बाबू, कर कर.
मला करायची.
कॅमेरा लागला की साईडला होणार आहे.
हा लई लाजळू पण आहे त्याचा. लहान पोरगा राहतो बाराला
हे बघा, तुम्ही म्हणता शहरात हिरवं आहे, शहरात हे आहे, शहरात ते आहे.
बर का रे? ओय, तू बाराला
कधी या गावाकडं तुम्हाला हिरवळ दाखवतो.
इधर
आम्हाला त्या डोंगरात तिथं जायचं पलीकडं. ही बारकी पार्टी, सगळी चिल्लर पार्टी, मजा येते गावाकडं, फील भेटतो चांगला, नॅचरल हवा ते सगळं. आणि सगळे पाहुणे बिहुणे आल्यानंतर आनंद तर वेगळाच असतो, मस्त वाटतं एकदम.
सुन ना, मैं एक शायरी बोलता मैंने एक वीडियो देखी थी,
आमचे दोन्ही मामा, आमचे आधारस्तंभ, त्यांची त्यांची चालली बडबडन चाललेत पुढं.
मैंने
आम्हाला काय, आम्ही मागं थांबून, आम्ही भाचे मंडळ आहेत ना, आम्ही निवांत मागं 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 चाललो.
काय त्याची शपूट
ते गेल्यानंतर फक्त लय दमू नको मामाला म्हणा, एवढीच इच्छा आहे.
आणि मग असं कर ना, उलटा कर ना.
एक तर अख्ख्या 2 वर्षापासून एकदा पण व्यायामला नाही गेलेलो आणि आज अचानक चाललोय म्हणल्यावर फक्त मामाने दमून नाही घ्यावा.
आता.
हे बघा इथं गावाकडं बनवलेलं डबल बार आहे, कसा बनवलं ते माहीत नाही, पण मस्त केलंय. इकडे बघा, इकडे डोंगर. बोला अजून काय पाहिजे माणसाला जीवनात? एवढा भारी निसर्ग आणि त्याच्यामध्ये असं डबल बार आणि ते मारण्यासाठी मस्त फिलिंग. आता थोडेसे व्यायाम करू आपण, मग जाऊया परत घरी.
आता आम्ही थकून हरून बसलेलो आहेत.
भाऊच्या पोराकडे जायचं.
आमच्या मामामध्ये आहे काय? तू संपली का ताकद? करायची अजून डिप्स मार. ओ छोटे मामा, ओ छोटे मामा.
बोल.
आहे का ताकद?
ताकद बिकद सगळं हे पाहताय का?
छोटे मामा गेले, छोटे मामा गेले सीताफळ सापडायला. मार मार.
नहीं.
जा खाल जा, खाल जा, खाल जा. एवढं खाल नव्हतं जायचं. ते कार्टून बघा एकटं एकटं काय करायचं त्याच त्यालाच माहिती.
साईडला.
या इकडे काय चाललंय? ए.
मला माझ्यावर आले. ई.
हेच फायदा असतो आर्मीमध्ये असण्याचा, ताकद म्हणजे विषयच नाही. आमच्या मामा एवढी ताकद आमच्यात आजपर्यंत नाही आली. ते कुठून आणतो आम्हालाच कळत नाही. आणि आमचा दुसरा मामा म्हणजे आर्मीत नाही, त्याला लांब हाताची घडी घालून बसतोय. काय म्हणणं आहे तुमचं? हे बघ, हे बघून हे बघून काय वाटतंय?
निशब्द. निशब्द.
त्यांनी शब्द का? आता बघा, हे बारकं आयुषचं म्हणणं आहे, मला पण घ्या. त्याला एकट्याला घेतलं मला, मला पण खांदे घेऊन माझ्यासोबत पण मार. मामाला तर आम्ही चॅलेंज दिलं का मला घेऊन स्क्वॉट मारून दाखवत. मामा म्हणला चल तुझ्यासाठी काही पण. खूप मोठी घाण झाली. आमच्या मामाने व्हिडिओ चालू नाही केला.
व्हिडिओ चालू केला होता.
आमचा यो मामा दमला स्क्वॉट मारून. मला मला उचलून 15 स्क्वॉट मारले. विसरून गेला कॅमेरा चालू करायचं, फक्त कॅमेरा धरून थांबला. 70 किलोचे स्क्वॉट मारलेत, सोपं नाही.
असं मारणार.
याची चूक आहे फक्त.
माणसं गेलं ना, माणसं भेट पुढे जायचं असं असं असं.
आमचा मामा म्हणतो तो व्हिडिओ नाही आला म्हणून काय झालं, याला उचलतो आता. हे घाबरतोय.
थोडं पण 15 मिनिट खाली यार धरलो ना आपला महाराज अडचण होती. 12 मारू, 10, 8 मारू. पोझिशन बाबा पुढे असं पुढे तसं.
पुढे, पूर्ण पुढे.
तू राहा, तू राहा, उभं राहा. ओके, आता आता मार. हे तरी काय हा तारीख आहे घ्या, घ्यायचं बा. ओके ना, अडचण नाही.
डोळे लाल झाले वाटतं.
होती ना. वन.
75 kg weight आहे.
अरे.
15.
ओके.
15 काउंट.
मारू.
डायरेक्ट खाली. कसं वाटतंय?
ठीक आहे, ओके, छान वाटलं अडचण.
75 kg.
सोपं नाही.
It's hard.
नाही, ठीक आहे.
How you feel?
मी घाबरत होतो बाकी.
तू घाबरत होता? ते ते व्हिडिओ मध्ये दिसत होतं, पर जीव गेला होता तुझा, पडतोय काय, पडतोय काय.
गॅरंटी काय असती?
शेवटी आयुष म्हणला मला एकट्याला राहिलंय. आता आयुषला असे स्क्वॉट मारून राहिलाय मामा. आयुष, कसं वाटतंय?
एकदम खराब, एकदम.
खराब.
एकदम डर लग रहा था. अरे ये भाई, क्या ये नहीं गिर.
फटके चार हो गई ती.
हाँ.
एवढं तू देऊ शकतो का? नाही देऊ शकत. मी स्वतः नाही देऊ शकत. माझ्या स्वतः असे असे 15 मारणं माझ्या अवघड जातं. वजन घेऊन मारणं लय अवघड आहे.
गोळा फेक.
हा, फेक फेक.
सागर माझं सागर होय.
वा वा.
सागर माणूस.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही पोलीस झालेले आहेत.
पोलीस भरती.
आता ही आलं बा.
सागर वाटतं असेल परत 84 किलो अंदाज 84.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला भरती प्रक्रियेतून बाद केलं जात आहे. आम्हाला आता ना तिकडे तलाव आहे छोटा आमच्या गावचा, तो बघण्यासाठी जायचंय. मामा, लहानपणी आठवतं का आपण आम्ही तिघं तिघं असायचो आणि आपण हँड फाईट करायचो?
हो, आठवतं.
मी, बवन मामा, परत इलो असायची आणि तू एकटा असायचा.
हो, भरपूर. हो. बिलकुल.
तेव्हा पण आम्ही याला हरू नाही शकलो, आज काय हरणार आहेत? आता ते त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग होऊन आलाय.
चलो, ओके.
ते तिकडे हसतो, त्याला माहिती आहे, तो पण हरलेला आहे सगळे हसून. आमचा मामा काय शांत बसत नाही. ते आम्ही इकडे एवढं पुढे आलो
शांत बस.
आणि इकडे आलो तर त्याच तिकडे अजून स्कॉटच चाललेत.
चला गाईज.
तर बास, किती फुल भरलंय.
पाणी बा.
बाप रे बाप, बेकार. तुम्हाला सांगतो, आत्ता आम्ही 4 महिन्यापूर्वी आलतोच, पूर्णपणे खाली होतं. आज एवढं फुल पाणी भरलंय, विषयच नाही. ह्या वर्षी पाऊसच तेवढा झाला. त्या दिवशी तिकडून सांडा म्हणून असतं तलावाच्या बाहेर पाणी निघण्यासाठी, एवढं फ्लो होता त्या पाण्याला की दोन माणसं उचलू शकत नाही एवढं दगड वाहत चालले होते. इथं आलो कळतं रियालिटी भाई, एवढं पाणी होऊ शकतं.
यार, माझ्याकडे मला ते
व्यायाम करणं पाहिजे मस्त भारी वाटतं.
सत्कार केला त्यावेळेस मला ते जर्किंग द्यायला पोहायचं.
आमचे काकाच आलेत. आमचे काकाचे म्हणतात, कोणाला पावता येतं का? काका, तुम्हाला पावता येतं का?
नाही, प्रयत्न करू शकतो.
आमच्या काकाला पावता येत नाही. या वर्षी आमचा प्लॅन आहे आमच्या काकाला गावाकडून पोहायला शिकून पाठवणं त्यांच्या घरी, कारण तेच
पण कसं आहे, माझ्या पाठीमागे दोन मुलं आहे, त्या पद्धतीने मला शिकवा.
त्यांच्या तिथं 1 एकरचं आहे, पण त्यांच्या घरात कोणालाच पावता येत नाही. त्यांचा एक तेवढा प्रॉब्लेम आहे. काय काय आहे काका?
बोट जर असले नाही ती सवारी डायरेक्ट पेट्रोल बोट ते आणलं असतं जर्किंग माझं तर पोहता आला असतं लगेच आपलं.
आम्हाला इथं पाहता, तुम्हाला येतं बघा जाऊ.
मला येत नाही, मला उलट पोहता आला असतं, तुम्ही होते तर असं.
मग येईल, जाऊ ना आपण तिकडे.
गाडी थांबला.
एरी टाकून देऊ तुम्हाला, चला बरं.
पाणी भरपूर आहे, पाणी लई आहे.
हे, एक काम करू आपण, ताजी नेऊन एरी टाकून देऊ.
पण वर काढशाल ना?
वर नाही काढायचं. वर आपापलं निघायचं असतं.
कस काय नाही?
जागायची इच्छा असली तर निघायचं, नाही तर मग चला म्हणायचं वर.
अरे यार, ते जर्किंग.
यांनी प्लॅन केला का काकाला डायरेक्ट एरी टाकून द्यायचं बाहेर, तुम्हाला जे जागायची इच्छा असेल तर बाहेर यायचं. काका डायरेक्ट खाली बसून घेतलं, म्हणले आपलं यायचं नाही. या माणसावर भरोसा नाही, या माणसावर बिलकुल भरोसा नाही.
भरोसा ठेवू पण नका, कारण माझ्याच माझ्याच माझाच माझाच माझ्यावर भरोसा.
अरे झालं ना.
आमचा पण नाही तुझ्यावरती भरोसा, तुझा तुझ्या असून येत नसतो. या मी आज जाऊन काय आणलं खेकडा तर काका धर.
नको वय जर नाकाला जर येते. नको नको रे जर.
हा शांत नाही बसणार जोपर्यंत त्याचा अंत होत नाही तोपर्यंत तो शांत होत नाही.